thank you स्तवन झाले आहे सुरुवात करतोय म्हणायचं आहे काय बघा तत्पूर्वी बाप्पाचे मित्रांनो आगमन अगदीच काही मोजक्या दिवसांवर येऊन ठेवलेलं आहे बरोबर आहे ना उद्या रक्षाबंधन आहे तर सर्वांना रक्षाबंधनाच्या देखील आत्ता शुभेच्छा देतो आणि म्हणून आपल्या कोकणकर माणसाची आपल्या कोकणी माणसाची एक खासियत आहे कामावर रजा नाही मिळाली तरी गावी जाईला गणपती सणाला काम ती नोकरी सोडायची तयारी फक्त बाकी हा कारण आहे कोकणची माणसं ही साधी होईत आहेत अगदी त्या आंब्याच्या रसाळ गोड असा रमन आहे आणि म्हणून मित्रांनो हो, गणपती बाप्पाचं आगमन देखील अगदी मोजक्या दिवसांवरती आलेलं आहे आणि म्हणून बाप्पा हा भक्त तुझा कसावी झालाय तुझ्या आश्वादीनं या भक्तात तुझ्या येण्याचे आज लागलेले आहे आणि म्हणून लवकर ये सात सप्टेंबरचा तो दिवस लवकर येऊ दे तुझी सुंदर मूर्ती तुझा ते गोशीरवाना या डोळ्यांना एकदा देवा बघू दे आणि तोच विषय मी तुला आणलाय म्हणायचं आहे काय बघा पूर्वी कार्यक्रम आता जो आहे तरी माझा या हंगामातला आणि हॉल मारता हा मित्रांनो या वर्षचा शेवटचा कार्यक्रम आहे या हंगामातला परत गणपतीच्या पहिल्या दिवशी बोल तरी माझा कार्यक्रम थोडा सर्वेक्षण मध्ये लागलेला आहे आणि निश्चित जीवन बोल माझं माझा आहे गोवा आपल्याला हा जोड टिकवायचा आहे ना बैलगाडीचा जोड हो आपल्याला टिकवायचा आहे तो आणि निश्चित गोवा तुमचा मान आणि सन्मान ठेवून अशा मावल्यांचा आदर सन्मान ठेवून आज त्या ठिकाणी बारी करतोय पण बारी मी थोडं बारीक होणार आहे ना बरोबर आहे ना पारी कशी होणार आहे झाकून चुकूत आणि म्हणून बघा ओवा तुम्हाला पण थोडसा बुकी देतो घ्या म्हणायचं आहे काय लक्षात सांगू चरणी दर्शन अरे दर्शन जे न पपा भुव पपा

अरे चतुर की सणाला बापा हा? अरे त्या वाटेकडे डोळे लावून बसतोय सात सप्टेंबरच्या त्या दिवसाकडे डोळे लावून बसतोय एशी घेशी आणि या बोल्या बघताना साधारण डेकरांना दर्शन दर्शनशी म्हणून आणायचंय की वाट पाहतो तुझी बोलया अरे चतुर तिल च सणाला सुखी का राया, या राजा सा या